हाय हॅलो, मी रंभा. स्वागत आहे तुमचं माझ्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज ना घट उठण्याचा दिवस आहे. तर घट हलवले, छान तळी वगैरे भरली देवाची. आता अशा सगळ्या माळावरती नेऊन लावल्या. तळी भरली मगाशी खंडोबाची. आणि कसं घट हलवा लागतात, तळी भरल्याशिवाय ना ताटं वगैरे भरत नाही. आता ना मंदिरात जायचं आहे. आता इथलं सगळं आवरलं आहे. मंदिरात नेण्यासाठी जे जे साहित्य लागतं, पीठ, मीठ, गहू वगैरे ते सगळं भरलं आहे पिशवीत. आता आता मंदिरात जायचं आहे. आणि आता पहिलं कसं घरी यायचे ताटं, पण आता घरी नाही येत. महालक्ष्मीचं मंदिर झाले ना तेव्हापासून ना मंदिरातच येतात, सगळे बसतात आणि मग तिथं छान असे ताटं भरतात. आणि आज साडेबाराच्या नंतर भर म्हणजे ताटं भरायची होती आणि गट हलवायचे होते ना. मग आज आज किती वाजले करेक्ट? आता साडेबारा एक वाजले हे पहा. तर आत्ताच जस्ट तळी वगैरे भरली, गठार हलवले, आता नैवेद्य वगैरे सगळे भरले. आता मंदिरात जायचे. आता तुम्हाला तिथे गेल्यानंतर दाखवते मंदिरात ताटं भरताना. तोपर्यंत
चिंतामणी मोरया भैरोबाचा चांदोबा आगडबम नगारा सोन्याची जेजुरी मोत्याचा तुरा निळा घोडा पायी तोडा कमर गरगोटा बेंबी हिरा गळ्यात कंठी मोहनमाळा डोईवर शेला अंगावर शाल सदा हिलाल जेजुरी जाई शिकार खेळी म्हाळसा सुंदरी आरती करी देवा ओवाळी नानापरी देवाचा शृंगार का कोट लागो शिखरा खोबऱ्याचा खंडका भंडाऱ्याचा भडका बोल सदानंदाचा येळकोट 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 जय मल्हार.
जय मल्हार.
राहू दे, राहू दे, राहू दे. आत्तू नाहीतर बुवा. तू बुवा म्हणते ना तुझ्या आत्तूला.
आता इथं उदबत्त्या कुठं लावतात?
आतमध्ये.
आतमध्ये.
हो, बरोबर. You Kiran have adopted you. Yes. एवढं आहे. ट्रान्सफर शिवानी. ये.
हा घ्या.
This also. राहू दे.
थोडं मागं सर बाळा.
जोशी काका, आप कारण का हे हे बाजूला ठेवून परत घ्यायला
येते का?
निवड दाखवली नाही ना बाळा.
पानं कुठे घातलेतले? ताटांना लागते म्हणून म्हणलं. पानं पानं आपली पानं.
आजी, आम्ही आंब्याची ही जेवढे आमची बोलतच नाही, मला खेळत नाही का? थांब मग. आजी, मला पाणी प्यायचं.
पाच ताट आहेत मग घ्या म्हणा त्यांना म्हणा.
हा हा, थांबा थांबा, आपण आपलं केल्यावर. येते का बाळा?
जा बाई.
राहू दे चालूच, काही नाही होत, मी कट करेल.
लोकांकडे उन्हाळी असते, आमच्याकडे पावसाळी, हिवाळी असते. या दोघी जण.
थांबा दोन.
बरं, आधी तुमच्या दोघींचं करा, मग परत आपल्या
हा, चालतो.
उद्या स्वामी दहा वाजता नाही बाहेर.
कट कर, आम्ही आलोच तिथनं देवावरनं, मग तुझ्याकडनं मोबाईल घ्यायला.
लक्ष्मीची ताटं वगैरे भरून झाली, देवीचं पण ओटी वगैरे भरली, नारळाने पिसानी वगैरे. आणि देवीपाशी पण ह्या वर्षी ना ताट मांडलेलं, तर देवीचं पण मी पिठाने मिठाने ताट भरलं, छान नैवेद्य वगैरे छान, खूप सुंदर असं दर्शन पण झालं. आणि एका साईडला ना मंदिरामध्ये दहा पंधरा बायका बसल्या होत्या, तर त्यांचे पण ताटं वगैरे भरून झाले, नैवेद्य अगरबत्ती वगैरे जाऊन. तर छान असं दर्शन पण झालं महालक्ष्मीचं. आणि तिथे या त्या मंदिरामध्ये ना खूप सारे ना लांबनं लांबनं बायका येतात ताटं भरायला, दौंडवरनं वगैरे सगळीकडनं असे सगळ्या एकवर एकवर बायका येत होत्या, अशा वाढत होत्या बायका. तर कारण आज ना साडेबाराच्या नंतर मुहूर्त होता ना, मग आम्ही जेव्हा गेलो तेव्हा थोड्याच होत्या, पण हळूहळू हळूहळू असं जसं बा साडेबाराच्या नंतर ना हळूहळू खूप साऱ्या अशा बायका यायला लागल्या. तर मग खूप वेळ गेला आणि मग सगळं झाल्यानंतर फोटो वगैरे झाले आणि खूप छान वाटलं. आणि ह्या मंदिरामध्ये ना खूप छान असे नऊ दिवस सुंदर असे कार्यक्रम झाले, कथ्थकचे असे वेगवेगळे होम वगैरे खूप छान असे घागरचं असं छान महालक्ष्मीच्या मंदिरामध्ये, असं कोल्हापूरच्या मंदिरामध्ये कसं महालक्ष्मीच्या कार्यक्रम होतात तसे मंदिरामध्ये कार्यक्रम झाले. आणि आज त्यांना खूप सुंदर असं ना नारळाचे जे फांटे असतात ना त्याच्यापासून सजावट केलेली आणि सगळे नारळाचे तोरणनी छान असे ओरिजिनल नारळाचे ना सजावट केलेले, खूप छान वाटलं. आणि तिथं गेल्यानंतर ना असं घरी जाऊ वाटत नाही, इतकं छान असं प्रसन्न वातावरण वाटतं. आणि देवी तर खूप सुंदर दिसत होती, खूप छान असं ना तिला नारळाचंच सगळी सजावट केलेली आणि बाहेरच्या साईडला सुद्धा सगळे नारळाच्याच पानांपासून सजावट केलेली, असे विणलेले वगैरे पानं होते. खूप संध्याकाळचे आठ वाजलेले, मग झेंडूची उले फुले वगैरे आणलेले आणि खूप सारे हार बनवायचे होते. मग ना दरवर्षी ना आम्ही असे संध्याकाळचे दसऱ्याच्या आदल्या दिवशी हार बनवून ठेवत असतो. तर सकाळी ना घट वगैरे उठले, मग स्वयंपाक वगैरे झाला होता, सं मग संध्याकाळी काही जास्त काम नव्हतं, थोडंफार जे काम आवरलं आणि मग लगेच हार करायला बसलो. आणि खूप सारे हार लागतात कारण गाड्या वगैरे खूप आहेत आणि घराला वगैरे जास्त हार लागतात. मग ना मी दरवर्षी घरीच बनवत असते. तर चला आता हार बनवते.
माईक लावायचा.
नको. आराध्या,
काय
फुलं खराब नको करू.
नाही करत. मला कसं व्हायला येतोय नक्की पाहून शकता.
नक्कीच पाहू शकता. काय पाहू शकतो?
फुलं मिक्स वावले
कोण पाहू शकतो?
तुम्ही
का बरं? बघू बरं तुझा हार. आमच्या आराध्याने कसा हार बनवलाय बघा बरं का, पल्लवीने. दाखव सगळं. वाव, छान छान छान. सांग सगळ्यांना.
सगळ्यांनी सरकार ह्यासाठी सबस्क्राईब करा आमच्या नवीन व्हिडिओमध्ये, तुम्ही नक्की पहा.
सबस्क्राईब करा म्हणा या हारासाठी.
थांब आपण लाईट.
जी हाताला येईल ती ओवतोय.
तसं नसतं, गोड दिसला पाहिजे.
हा, मग काय असं सेम सेम दिसलं पाहिजे ना.
मुंगीला चावले मला, मुंगीला चावले.
अयो, मुंग्या चावल्या.
बघ I
हा, छान केलाय की नाही पण ना. आता ही झेंडूची फुलं सेम सेम लावायची, छान दिसत.
मी असं केलंय,
स्टाईल आहे फॅशन.
ही फुलं कशी तुमच्या मनाने, ज्याला कसं जमलं तसं. मी मोठ्या गळ्यात
फक्त ही फुलं जास्त नको वापरू, लय नाही.
एक एक वापरायचं नाही तर ती
एवढीच आहेत, एवढीच आहेत, एवढीच आहेत.
म्हणून मी थोडी थोडी वापर,
करा प्रत्येकाच्या मनाने, प्रत्येकाने करा. कुणाचा हात चांगला होतोय असं बघायचं.
माझा चांगलं होतं माझा.
फक्त ही फुलं घातली का जास्त घातली का हार चांगला होणार, पण फुलं एवढीच आहेत, त्याचं तुम्ही जजमेंट बघायचं.
हे बघा माझा हात किती झालाय.
बघा आराध्य पल्लवीचा हार बघा सगळ्यांनी. दस दसऱ्याचे दसऱ्याची तयारी चालली, घरच्या घरी हार बनवायची.
जखमानी झालाय.
दरवर्षी घरच्या घरीच हार बनवत असतो आम्ही. एक वर्ष दिवाळीलाच मला वाटतंय गुलछडी घातलेली, गुलछडी गुलछडी हा घरी लावू ना आपण, मोठ्या मामाच्यात पण आहे.
बुछडी.
थोडीच आहे.
तरी पण देवासाठी दोन फुलं येतात ना तेवढी चांगली.
हे बघा माझा हात कसा झालाय. हे बघा माझा हात कसा झाला.
हा छान आलाय, छान आलाय. हे बघा माझा हार एवढा झालाय आताशी.
सबस्क्राईब करा म्हणावं त्या फुलासाठी बघा पहिले.
सबस्क्राईब करा आमची. सबस्क्राईब तुम्हाला किती झाले बघून घ्या.
आज आमच्या व्हिडिओ सकाळपासून काय दिसा नाही, काहीच बघितलं नाही सकाळपासून. किती सबस्क्राईब झालेत, किती व्ह्यूज आलेत, काही माहित नाही आम्हाला. आज आमच्याकडं रेंज नाही.
नाही आमच्याकडे.
केलंय ना आता महा महालक्ष्मीच्या मंदिरात गेलेला व्हिडिओ केलाय. आता जेव्हा रेंज येईल तेव्हा टाकू आपण. उशीर का व्हायना, काय करणार. वायफाय चालूच कस काय व्हाय नाही काय?
आता पिंक, येलो, नम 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 नम.
येल्लो.
हे येलो, हे हे वालेच आहे.
अयो वन हा वाव, कलर पण कळायला लागला बेबीला.
पिंक.
तू तू तर लय हुशार झाली मग बाई.
हा ना.
कस काय हुशार झाली ग तू?
खायला जाऊ जाऊ,
मी आधी सुई सरळ करत होते
तू कस काय ग हुशार झाली
खायला जाऊ जाऊ.
घातलं तर काय तिच्यावर
शाळेत? काय
हा.
आधीपासून
शाळेत काय शिकवते मिस तुला?
A B C D F G J K L M N.
मग ती काढ मी मी घेते.
कसं काय
सरळ कर ना, सरळ कर.
आणि डबल ओवली
काय गोरा डबल काय घ्यायचा बाबू?
मी ते गाडीला वज लागतं ना मोठं, म्हणून दिवसभर गाडीला.
हा बघ मी सिंगलच घेतलाय.
आता ही तर घराला बांधायचीत ना.
आता तोडू का?
आराध्या लहान होती ना तेव्हा पण मी कडपर्यंत असे दोन सोडले होते आपल्या दरवाजाला.
हम्म.
लय फुलं आणलेली पण पप्पांनी. बघू ना आता पण फुलं दरवाजाला छान दिसतं तसं.
मी हे बघा माझा हात कसा झालाय.
त्यासाठी सगळ्यात आधी मोठ्या गाडीचा करून घेतला.
वाव,
खूप सुंदर.
चौक्यावानी धुन धुन धुन.
हा हा, छान छान.
म्हणजे मोबाईलला नादीच नाही केलाय किती भारी आली.
या- यायला लागलं बाई माझ्या बाईला. ओ हो
<laughs> कशी बारी.
आमची पल्लवी देवी झाली.
तू केला का सगळा स्टडी?
हा.
माझा फोन नाही झाला.
आता उद्या तुझ्या फ्रेंडला घेऊन यायचा ववळायला.
सगळ्या
गेल्या वर्षी गेली, तिथं बसली होती ते.
सगळ्यांच्या घरी गेला आणि तू आपल्या घरी कुणालाच आणलं नाही. मी बसली तुमची वाट बघत.
आपल्या घरी कोण?
साडी बिडी घालून नाही आलो काय मला पण.
आणायचं माऊलीला त्यांना सगळ्यांच्या घरी. तू कसं जातो तसा इकडे वरती जातानाच घेऊन यायचं आधी, वरती जातानाच घेऊन यायचं.
हा.
हे आजी सुई सरळ करून दे मला.
थांब, मला एवढं होऊ दे, मग तुला सुई देते. कोणची घेतली तरी वाकती बाळा, त्यात तांबूड आलाय.
ह्यावेळेस पावसाने काय झाले फुलांना थोडस अशी वाटतं बघ आळे.
दिले आलाय तो.
ओके बघ,
सायळे सायळे आपलं काय?
काय नाही ते आळायचं बाळा, आळायचं ते.
त्यासाठी लय फुलांपाशी बसू नका जवळ. आळे लय जवळ नाही बसायचं फुलांच्या.
माझ्यात पण
काय झालं?
माझ्यात पण
होती का? ओ येल्लो का?
येलो येलो.
ते पाला पाय तिच्या पायापाशी बघ नाही तर
नाही नाही ए
बाळा, पाला पाला आहे पाला.
नाही नाही बाई. आरव ये बाई इथं बस, आपलं इथं बस माझ्यापाशी
बघ.
बस. आरवला तर काय बाबा कधी डोकं चालायचं. मसोबाला ना लय नका फुलं घालू हे,
कोणची एक एकच घातले मी. अजून ह्याला घालावं लागतं मग.
लय घातलं, लय घातलं.
नाही तर ही गाड्यांना होईन. एक फुल घाला नाही का बाजूला, कमी वाटतंय.
हा.
तुम्ही दोन स्कूट्याला करा, सगळ्या स्कूट्यांना करणं आहे ना गाड्यांना आपल्याला. किती गाड्या आहेत रे? दोन डिलक्स, दोन का
मला पण
दोन
दोन आणि कुट्टी एक, कुठे
मला मला
दोन कुट्या आणि दोन डिलक्स, चार हार आणि तुझ्या दोन सायकली.
दोन
आराध्याच्या दोन.
नाही तिची छोटी करावं लागते. दोन स्कूट्या दोन गाड्या,
नाही, माझे मोठे, अय, माझे मोठे सायकली.
चार पाच सहा हार करावं लागते ना सेम सायकल धरून.
मम्मी, माझे मोठे,
तुझ्या पण सायकलला दोन करायचे.
माझे मोठे मोठे, हा मोठे का माझे मोठे?
हा फुलं पुरत्यान का?
कुठे की
एक झाला आता. त्याला अडकवायचं पण करा लगेच दोन्ही बाजूने. आ येस तसं बांधायचं. दिसतंय का?
हा हा सगळे दिसते.
दिसतेत का?
हा.
कशासाठी हार बनवतोय आम्ही?
गाडीसाठी, माझ्या सायकलसाठी, माझ्या सायकल.
दस दसऱ्यासाठी. दसऱ्या दसरा आहे ना उद्या, मग
हा, माझ्या माझी मोठी सायकल आहे.
हा बनवायचं ना मग.
आताच लावायचं,
सकाळी घट उठले, आता संध्याकाळी हाराचं काम चाललंय. उद्या दसरा,
दर सुई तुला.
आजच लावायचं ना?
उद्या छान गाड्या सजवायच्या, घर सजवायचं.
हा काय करतो आता
हार ओळखू नाही.
थांबा, मी तुमचा व्हिडिओ काढते.
बाळा? असं वावल्या वरच एक एकच फुल घालायचं.
त्याच्या मनाने का. हा बास मग बघू केवढा झालाय.
दोन्ही इक्वल
हा बास बास हा बास.
अजून एक फुल लागेल.
हलू नको.
चांगलं हो, ती फुल दे ना, ती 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 हा ती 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 नाही त्याच्या खालचं. हा ती.
कोण कोण आहे हार वावायला सांग बरं. हलू नको.
मम्मी, आजी, मम्मी, भैया, आजी.
काय करते?
हार आवडतात.
तू वावला का हार?
आता कसं काय तोडू?
हे पा वल पल्लवीने वावलेला आडवा धर. मोबाईलवर त्या कॅमेऱ्यावर धरती हात.
कॅमेरा उलटा झाला.
बघू आणि इकडं तुला लावून देते मी, चल बस एका बाजूला.
नाही, तुझा तुझ.
संपलं का तुझं? तू तिथं उभा राहा आणि ती बेडशीट नीट कर पहिले. तू काढ फक्त.
बघा आमची मम्मी कशी वर वराटती मला कशी.
चालू केलं सांग.
बघा.
मग काय करू येड्यावानी केल्यावर?
व्हिडिओ तर मलाच काढायला लावती.
काढायला लावती म्हणजे तेव्हा त्याला किती इनवा लागतं.
तिकडं बघ, हक लागलं युट्यूब आत्ता.
शूटिंग शूटिंग फोटोग्राफर सारखा शूटिंग करतो, वेड्यासारखा करतो. हार दाखव की किती केलं बघ. आपल्या घरी किती हार लागतात. चार गाड्यांना, दोन सायकलला, आराध्याच्या दोन सायकलला, देवाला, म्हसोबाला दोन, असे किती लागतात बघा किती फुलं.
माझं आता नाही करता.
आज खरोखरची माळी म्हणजे अस्सल माळी आहे आणि परत माळ्याचं घर झाले आज. दर चालू का?
हम्म.
कधी केलं चालू?
आत्ता
इतके वेळ नव्हता वय नाही चालू तुझं.
नाही होता की. हा का मम्मी म्हणते आमची काही कळा नाही आरव तुझं.
कुणा कुणाची बाळ अशी करतात, मम्मीचं ऐकत नाही, पप्पाचं ऐकत नाही.
काहीच नका सांगू.
कमेंट करून सांगा.
नका नका.
इकडे बघा काय चाललंय. ही तर नमुना म्हणजे भारताचाच आहे, इंटरनॅशनल.
मग काय पाकिस्तानचं आहे काय?
काय सांगा. हो शपथ, काय कराय आली?
करते का काय?
आयशा लेट.
नको बाळा, शाने ना माझं पिऊ, शाने कसं शाने लय बाळ कुणाचं आहे ग. आता तुझ्या सायकलला हार केले.
मोठ्या.
हा
आमची मम्मी म्हणते एका कामाचं काम पाच मिनिटाचं पाच तास लागतात. एवढी ह्याच्यापेक्षा जास्त फुलं फुलं होती, एवढं वावायचे काय पाच मिनिटाचं आहे का काम? आ
तुम्ही येड्यावानी केल्यावर.
गाडी घुंगराची.
आम्ही येड्यावानी केलं पाच मिनिटाचा होतं का?
गाडी लागली घुंगराची, घ्या वडून.
गाडी घुंगराची.
गाडी घुंगराची.
कोण कोण आदल्या दिवशी हार करून ठेवतं? आम्ही तर करून ठेवतो बाबा दरवर्षी.
तसं कसं टाकते आजी फुलं?
दिवाळीला दिवाळीला दसऱ्याला.
हं?
फुलं तशी कशी टाकती तू?
आजी उलटीच फुलं टाकते वाटतं. आपण असं टाकतो बाबा.
कुठली?
ते ते गुच्छ वर असतात काही नाही. सर माग.
हो का, असं वर येत आहे बांधल्यावर स्वच्छ होते ते.
हा सर सर तू विस्कुट करू नको.
तो इस्कूट करू नको.
लय अवघड आहे.
लय अवघड आहे.
अरे मॅनर्स आहे का मॅनर्स?
येस.
उठू का मग? उठू काय?
No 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 no.
हा बिनाकलीचा
कांदा.
माग सर. काय करते? प्लकिंग करते का? हा, कर. चार
जडात घी अलचल प्रवाह पावी वर्तते अदे अलंगी लंगी तांडव शिवाय.
त्या देवाला मग कशाला करता त्या घराला ना? दसऱ्याच्या गाड्यांसाठी सगळी घरासाठी सगळे हार बनवून झाले.
ओ.
आणि आम्ही ना दरवर्षी मी अशीच हार बनवून ठेवत असते दसऱ्याला, दिवाळीला. तर घरी असे बनवले ना तर ना आपल्याला पैसे पण वाचतात आणि पैसे वाचण्यापेक्षा ना इथं कला आणि असे हार बनवायला पण येतात. मग दरवर्षी ना छान असे आपल्या आपल्याला जसे जमतात ना तशा पद्धतीचे सुंदर असे हार मी घरीच बनवत असते दरवर्षी. एक वर्षी तर अशी ना गुलछडी होती घरी, तर असे सुंदर सुंदर हार बनवलेले, तर ह्या वर्षी असे विकत आणलेत आणि अशीच घरी बनवलेत. तर कसा वाटला व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करा. भेटूया एका सुंदर अशा व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.